माननीय मुख्यमंत्र्यांना आमची स- सगळ्या महिला कर्मचाऱ्यांची कळकळीची विनंती आहे की आम्हाला आजच्याच तारखेला, आज बारा बारा दोन हजार पंचवीस आहे, आम्हाला आजच्याच तारखेला परमनंटचं पत्र द्यावं.
समग्र शिक्षा समितीची मागणी अशी आहे की आम्ही गेल्या गेल्या वीस वर्षापासून इथं कार्य करत आहे, तरी पण आम्ही वारंवार इथं मोर्चे, आंदोलन हे ते केले, तरी पण आम्हाला कायम नाही करत आहे सरकार.
बँक मित्रांना माणूस म्हणून वागणूक मिळावी. आज त्यांना किमान वेतन नाही, जॉब सेक्युरिटी नाही, रजा नाहीत, कामाचे तास नाहीत, प्रॉव्हिडंट फंड नाही, ग्रॅच्युइटी नाही. म्हणजे थोडक्यात माणूस म्हणून त्यांना आज ट्रीटमेंट दिली जात नाही.
और सर्वधर्म समभाव के विचारों पर सरकार चलना चाहिए. बाबा साहब के विचारों पर, घटना के उपलब्ध पर सरकार चलना चाहिए. इस वजह से हमने हमारा मोर्चा निकाले.
हमारा जो मेन विषय है वो बजट के कायदे का है, जहाँ पर में बजट का कायदा बनना बहुत जरूरी है, क्योंकि पिछले पच्चीस सालों में बत्तीस हजार पाँच सौ करोड़ रुपए यह लैप्स हो चुका है.
आवाज कुणाचा? बँक मित्र एकजुटीचा, बँक मित्र एकजुटीचा. मध्यस्थ हटवा, मध्यस्थ हटवा, बँक मित्र वाचवा, बँक मित्र एकजुटीचा, बँक मित्र एकजुटीचा. हमारी मांगे, हमारी मांगे. मध्यस्थ, मध्यस्थ, मध्यस्थ हटवा, मध्यस्थ हटवा, बँक मध्यस्थ हटवा, मध्यस्थ हटवा, बँक मित्र एकजुटीचा.
विधिमंडळाच्या या नागपूर अधिवेशनावर हा बँक मित्रांचा मोर्चा आहे. बँक मित्रांनो, काय म्हणणं आहे तुमचं?
बँक मित्रांना माणूस म्हणून वागणूक मिळावी. आज त्यांना किमान वेतन नाही, जॉब सेक्युरिटी नाही, रजा नाहीत, कामाचे तास नाहीत, प्रॉव्हिडंट फंड नाही, ग्रॅच्युइटी नाही. म्हणजे थोडक्यात माणूस म्हणून त्यांना आज ट्रीटमेंट दिली जात नाही. आणि या बँक मित्रांनी या राज्य सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे ती खालपर्यंत लाभार्थ्यापर्यंत नेऊन पोहोचवली. सर्व सरकारच्या योजना हे बँक मित्र राबवतात, पण या बँक मित्रांची कैफियत मात्र कुणी ऐकायला तयार नाही.
या योजनांच्या बाबतीत तुम्ही सांगू शकाल तुमची कार्यप्रणाली काय असते?
आज ज्या काही योजना आहेत, जनधन योजना पंतप्रधान मोदींची आवडती योजना आहे, जीवन सुरक्षा, जीवन ज्योती, अटल पेन्शन, सर्व योजना हे बँक मित्र राबवतात, पण त्या राबवणाऱ्या बँक मित्रांना मात्र कुठलाच आधार मिळत नाही. आणि आज गेल्या तीन वर्षापासून, चार वर्षापासून बँकांनी मध्यस्थ आणलेत, कॉर्पोरेटला नेमलंय, तो कॉर्पोरेट यांना नेमतो आणि मधल्यामध्ये कॉर्पोरेट मोठं कमिशन लाटतो आणि या लोकांच्यावर दडपशाही आणली जाते, छळ केला जातो. यात काही बँका मित्रांनी तर आत्महत्या केलेली आहे. त्यामुळं ही कैफियत घेऊन आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची?
आम्हाला जॉब सेक्युरिटी मिळाली पाहिजे, मध्यस्थ हटवला पाहिजे, आम्हाला रजा, आम्हाला हॉस्पिटलायझेशन म्हणजे सेवा शर्ती लागू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
लोककल्याणकारी राज्याची संकल्पना घेऊन बँक मित्र पुन्हा एक एकदा ही मागणी घेऊन उभे उभे झालेले आहेत की बँक मित्र जे जनतेच्या सेवेसाठी काम करतात, बँकांच्या सेवेसाठी काम करतात आणि जनतेशी थेट संपर्क करतात, ज्याच्या आधारावर शासकीय योजनांची अंमलबजावणी होत असते. या मित्रांची मागणी आहे की यांच्या सेवेला आधार मिळावा. या, या मोर्चाचं काय हेतू आहे?
सर, हम जो है सभी बैंकों के बैंक मित्र हैं और हमारा उद्देश्य है कि हमको जो हम लोग जो काम कर रहे हैं इसका सही मेहनताना मिले. आज हमें मेडिकल फैसिलिटी नहीं है. उदाहरण के लिए अगर हम अपने सेंटर पे जा रहे हैं या कोई कैंप ले रहे हैं, जाते जाते अगर हमारा एक्सीडेंट हो जाता है या अगर हमारी डेथ हो जाती है, उस परिस्थिति में हमारा पूरा परिवार बर्बाद हो जाता है.
तो क्या कोई बीमा कवर नहीं है?
कोई बीमा कवर नहीं है. दूसरी बात, हम जो कमाई कमाते हैं, उदाहरण के लिए मैंने सौ रुपये कमाया तो जो बैंक ने बीच में कंपनियां बिठाई हुई है वो तीस परसेंट कमीशन लेके चले जाती है. यानी सौ रुपये मैंने अगर उदाहरण के लिए कमाया तो तीस रुपये उसका हो गया. उसके बावजूद भी टी डी एस के रूप में या मंथली मेंटेनेंस के चक्कर में इस टाइप के कारण बता करके और उसमें से जो सत्तर परसेंट में से भी दस से पंद्रह परसेंट और कमीशन काट लिया जाता है. जैसे जैसे कि सेंटर गवर्नमेंट की हर स्कीम को हम ही लोगों तक पहुंचाते. अटल पेंशन योजना, जीवन ज्योति बीमा योजना, जनधन योजना, निराधारी पेंशन योजना, अपंग पेंशन योजना, बहुत सारी जो पे, पेंशन, पी एम किसान है, लाडली बहन है, ये ज़मीन स्तर तक, गांव-गांव तक, घर-घर तक जो है हम ही लोग पहुंचाते हैं. बैंक की सारी सर्विसेज हम घर घर तक पहुंचाते हैं. घर घर तक पहुंचाने के बावजूद भी आज हमारी परिस्थिति ऐसी आ चुकी है कि हम अपने बच्चों को अच्छा खासा एजुकेशन नहीं दे पा रहे हैं. भविष्य हमारा अंधकार में है. अगर उदाहरण के लिए अगर कभी हमें पैरालिसिस हो गया या किसी प्रकार से हम अपंग हो गए, उस परिस्थिति में अगर मैं अपनी दुकान नहीं खोल पाया तब मेरे खाने के लाले पड़ जाएंगे सर. तब कोई किसी प्रकार की पेंशन नहीं है, किसी प्रकार की कोई सिक्योरिटी नहीं है.
जी, बात है सुरक्षा की कि सुरक्षा मिलनी चाहिए अगर कर्मचारी काम कर रहा है. हम बैंक मित्रों से बात कर रहे थे इसी शीतकालीन सत्र के दौरान.
ये अम्बेडकरवादी रिपब्लिकन पार्टी का मोर्चा है, क्या मांग है इस मोर्चे की?
ये मोर्चे की मांग है विदर्भ विदर्भ आंध्र होने को होना विदर्भ इकड़ा, और उसके बाद में शेतकरी को जो कर्जा है वो माफ करने को होना, और बिजली है, बिजली का भी प्रश्न होने को होना, और ये श्रावण बाळ योजना के जो पैसे है वो रेगुलर मिलना चाहिए। महिला जो अन्याय अत्याचार होता है वो अन्याय अत्याचार को रुकाना चाहिए और सर्वधर्म समभाव के विचारों पर सरकार चलना चाहिए। बाबा साहब के विचारों पर, घटना के उपलब्ध पर सरकार चलना चाहिए। इस वजह से हमने हमारा मोर्चा निकाले। और पहला है कि हमने हमारे आम्बेडकरवादी रिपब्लिकन पार्टी की तरफ से, मैं महाराष्ट्र का अध्यक्ष हूँ, बावजूद भी हमने ये विदर्भ यात्रा निकालने के लिए, विदर्भ अलग होने के लिए हमने पूरा पैदल मार्च पैदल मार्च चालीस किलोमीटर का पूरा विदर्भ में, पूरे महाराष्ट्र में करे। वैसे भी हमारे पूरे तमाम महाराष्ट्र में हमारे यहाँ मांगे नहीं हुई है तो हम पूरे महाराष्ट्र में, हम पूरे दिल्ली तक के हम पूरा आंदोलन छेड़ेंगे।
ये अम्बेडकरवादी रिपब्लिकन पार्टी का मोर्चा है जो इस समय शीतकालीन अधिवेशन सत्र जो नागपुर में चल रहा है महाराष्ट्र का, उस पर ये चल रहा है। तो संगठन के नाम के साथ बताइए कि आपका क्या मांग है?
हमारी यह मांग है कि जो स्टूडेंट की दो दो साल से स्कॉलरशिप नहीं आ रही है, जो बच्चे पी एच डी में उन जिनका नंबर लग चुका है लेकिन उनको स्कॉलरशिप नहीं दी जा रही है पिछले तीन साल से। और हमारा जो मेन विषय है वो बजट के कायदे का है, जहाँ पर में बजट का कायदा बनना बहुत जरूरी है, क्योंकि पिछले पच्चीस सालों में बत्तीस हजार पाँच सौ करोड़ रुपए यह लैप्स हो चुका है। और इतना बड़ा जब अमाउंट लैप्स होता है तो बच्चों की स्कॉलरशिप से लेके बहुत सारी परेशानी परेशानी हो रही है। उसका सबसे महत्वपूर्ण अगर मैं उदाहरण बताना जाऊं बताने जाऊंगा तो पिछले साल तीन हजार छह सौ छियासी करोड़ इन्होंने लैप्स किया है और उसके वजह से इन बच्चों को फेलोशिप नहीं मिल पा रही है, फॉरेन एजुकेशन के लिए इनको स्कॉलर स्कॉलरशिप नहीं मिल मिल पा रही है। ऐसे बहुत से विषय हैं जो पैसे के अभाव से इनको नहीं मिल पा रहे हैं, इसलिए ये मोर्चा निकाला गया है कि इनको वक्त पे वह पैसा मिलने को होना।
आपका ये संगठन इसके लिए क्या काम करता है?
हमारा संगठन पिछले दस सालों से इस विषय पर लेके काम कर रहे हैं हम लोग। हमने इसके पहले भी इस विषय को लेके हाईकोर्ट में लड़ चुके हैं और बहुत सी चीजें जो हम हर बार सरकार को जो उनके गलत नीति, गलत धोरण जो होते हैं उनको ध्यानाकर्षण करके वो सरकार से उसको अमल में लाने का प्रयास कर रहे हैं।
लहुजी शक्ती सेनेचा हा मोर्चा कशासाठी,
हा जय लहुजी शक्तीचा सेनेचा हा मोर्चा अबकड वर्गीकरण या यासाठी आहे.
काय मागण्या घेऊन निघालेला आहे मोर्चा?
या मागण्या आहे की आमच्या अनुसूचित जातीत एकूण एकोणसाठ जाती आहे आणि त्यामध्ये मातंग समाज हा मोठ्या संख्येने आहे, परंतु आमच्या समाजाला जे आरक्षण मिळ जे हक्काचं आरक्षण आहे तेरा टक्के, त्या आरक्षणाचा फायदा फक्त एकाच समाजाला मिळतो आणि म्हणून मातंग समाजाला वेगळं काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आमचा मागणं आहे.
अरे भीक नको, भीक नको, भीक नको, हम सब, हम सब, अरे भीक नको.
हम सब, हम सब.
अ, सर्व अनेक आमदारांनी आपापल्या मतदारसंघातल्या आमदारांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं.
बंधू भगिनींनो, आत्ताच आपल्या अध्यक्षांनी सांगितलं, तुम्हाला काही माहित नसेल माहिती देतो, परंतु मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जे साधन व्यक्ती विशेषज्ञ म्हणून काम करत आहात, यापूर्वी ज्यावेळेस शिक्षक होते ते काम आम्ही स्वतः मी स्वतः केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्यातल्या जवळपास दहा ते बारा आमदारांनी या ठिकाणी भेट दिली. अ, एक आदिवासी विकास मंत्री आपले अशोक उईके साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. सर्वांनी आमच्या मागण्या या ठिकाणी समजून घेतल्या आणि त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यामुळे मला आपल्या सर्व कामाची ए टू झेड माहिती आहे.
परंतु आम्हाला आश्वासन आतापर्यंत अनेक लोकांनी दिलेले आहेत. वीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत आणि आम्हाला बारा बारा बारालाच जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा भाजप सरकारने सुद्धा आताचे जे आपले सी एम साहेब आहेत यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचे सरकार आले की आम्ही तुम्हाला पहिल्या अधिवेशनामध्ये कायम करू, परंतु आम्ही त्यांची त्या सर्व मागणींचा त्यांना विसर पडत आहेत.
निश्चितपणे मित्रांनो तुम्ही आता हे शेवटच्या टप्प्यात आहात, तुमचं आंदोलन हे शेवटचं आंदोलन असेल असं मी जाहीररित्या या ठिकाणी सांगतो. कारण या सरकारला या सरकारला आताच आमच्या ताईंनी सांगितलं, सरकारचा धिक्कार केला आणि खऱ्या अर्थाने सांगतो, जर एकाच ऑफिसमध्ये काम करणारे अर्धे जर कायम होतात तर अर्ध्यावर हा अन्याय का, ही आमची प्रमुख मागणी आहे.
सुदैवानं मागच्या शासनात, युतीच्या शासनात आमच्यामधले जवळपास अर्धे काय अर्धे कर्मचारी जे दिव्यांग विद्येसाठी काम करतात त्यांना या शासनाने कायम केलेलं आहे.
त्यामुळे मित्रांनो, बंधू भगिनींनो, मला आपल्याला सांगायचंय, आपल्यातले सहा हजार लोकांमधले जर तीन हजार कायम होत आहे, निश्चितपणे आपलाही भविष्यकाळ अतिशय चांगला आहे.
आता आम्हालाही त्यांनी त्याच धर्तीवर कायम करावं ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना आमच्यातले जवळपास तीन हजार तीनशे त्रेचाळीस शिक-, शिक्षक बांधव म्हणा, करार कर्मचारी हे अजूनही कायमच्या प्रतीक्षेत आहेत.
कदाचित हे अधिवेशन संपेपर्यंत या दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला सर्वांना कायम झालेलं दिसेल असं मी या ठिकाणी खात्रीदायकरित्या सांगतो.
एक तर आम्हाला कायम करावं किंवा मग आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी ही मागणी घेऊन आम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये आमची मागणी घेऊन या ठिकाणी आठ तारखेपासून या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
आणि आता या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष केशवराव जाधव या ठिकाणी आलेले, ते केशवराव जाधव.
ही समग्र शिक्षा संघर्ष समितीची काय मागणी आहे?
समग्र शिक्षा समितीची मागणी अशी आहे की आम्ही गेल्या गेल्या वीस वर्षापासून इथं कार्य करत आहे, तरी पण आम्ही वारंवार इथं मोर्चे आंदोलन हे ते केले तरी पण आम्हाला कायम नाही करत आहे सरकार.
सोडा ना तुम्ही.
आणि आता आमचे काही लोकांचे पाच दहा वर्ष शिल्लक आहे, काही वर काही लोकांचे तर सहा महिने शिल्लक आहेत,
पण गेल्या दहा पंधरा वर्षांपासून तुमचे मोर्चे सतत येतात, शासनाचं काय म्हणणं?
सतत येत आहे, तरी पण तरी तरी पण शासन आमची काही दखल घेत नाही आहे. आणि म्हणून आम्ही दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून इथं आमरण अन्नत्याग उप उपोषणाला बसलेलो आहोत. पाच दिवसापासून आम्ही काही काही खाल्लेलं नाही, अन्नत्याग केलेला आहे, त्याच्यामुळे आमची तब्येत पण खालावलेली आहे. रात्री पण आम्ही इथं थंडीमध्ये झोपत असतो आणि
पण आता परवा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, जर शासनाने ही मागणी पूर्ण नाही केली तर तुमची भूमिका काय असेल?
तरी पण आम्ही इथून उठणार नाही आहे. चौदा तारखेपर्यंत तर आम्ही इथंच ठाम बसून आहे. जोपर्यंत अधिवेशन आहे, जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे.
स्वेच्छा मरणाची परवानगी. दुसरी आमची मागणी आहे स्वेच्छा मरणाची. एक तर आम्हाला शासन सेवेत समायोजन
हे
थांबवून द्या.
करावं, हो, नाहीतर आम्हाला स्वेच्छा मरणाची
तर सांगितलंय त्यांनी.
ऐन उमेदीची त्यांनी ऐन उमेदीची पंचवीस पंचवीस वर्ष या लोकांनी घालवलेली आहे.
परवानगी द्यावी, त्याशिवाय आम्ही जाणार नाही.
म्हणजे उच्च विद्याविभूषित आहेत, एम एड झालेले लोक आहे आणि यांच्यावर हा शिक्षणाचा डोलारा उभा आहे, तालुका स्तरापासून तर जिल्हा स्तरापर्यंत समग्र शिक्षा अभियानाचा. आणि या लोकांना आजपर्यंत एवढे उच्च विश्व विद्याविभूषित असून कंत्राटी ठेवलेला आहे. पाच पाच वर्ष राहिले रिटायरमेंटला, ते आयुष्य आपल्या विद्या मुलांना आपल्या घरच्यांना काय उत्तर देणार आहे? ऐन उमेद यांनी घालवलेली आहे आणि आता यांचं आयुष्य काय? अहो, पाच वर्ष राहणाऱ्या आमदाराला खासदाराला पूर्ण त्यांच्या फॅमिलीची काळजी घेतल्या जाते आणि या लोकांनी वयाची पंचवीस वर्ष घातली आहे उमेदीची आणि आता हे लोक कुठे जाणार आहे? त्यामुळे शासनाला एकच मागणं आहे की शासनाने या सर्वांना कायम केलं पाहिजे सेवेमध्ये आणि जोपर्यंत सेवेमध्ये कायम करणार नाही तोपर्यंत तर हे उपोषणाला बसणार आहे. मी पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेची राज्याध्यक्ष आहे आणि आमचा सुद्धा यांना पूर्णतः पाठिंबा आहे आणि सोबत आहोत आम्ही, यांच्या कायम सोबत आहोत. कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहणार.
कंत्राटी जीवन नकोसं झालंय आहे, कारण जिथं जातो तिथं शाळेपासून तर घरापर्यंत देखील कंत्राटी असल्या कारणामुळे सन्मानाचं सन्मानाचं जीवन आम्हाला मिळत नाही आहे. आता आम्हाला सन्मानाचं जीवन हवं आहे. आमचे लेकरं आता मोठी झालीत, लग्नाला आलीत, कोणत्या पद्धतीने त्यांची लग्न करावीत, कुटुंब कसं चालवावं. आमचे स्वतःचे यापैकी कोणाचे स्वतःचे घरं नाहीत, कोणाचे स्वतःचे मालकी हक्काचे घरं नाहीत आणि त्याच्यामुळे आम्हाला ते सन्मानाचं जीवन हवं आहे. आता हे कंत्राटी जीवन नकोसं झालंय. स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी सरकारनं. समजा आम्हाला जर कायम केलं नाही तर स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी. त्याच विभागातले पन्नास टक्के कर्मचारी कायम केले याच अभियानामधले, म्हणजे एकाला तुपासी आणि दुसरे आम्ही उपासी. आम त्यांनी त्यांची मागणी मान्य केली, ते कायम झाले, आम्हाला आनंद आहे, परंतु आम्हाला देखील त्यांनी कायम केलं पाहिजे, ही आमची खरी अर्थानं मागणी आहे.
माननीय देवेंद्र साहेब यांनी आमच्या मोर्चाचं बारा बारा दोन हजार बारा साली नेतृत्व केलं होतं ह्याच समग्र शिक्षाचं आणि ह्याच नागपुरात, आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यावेळेस ते विरोधी बाकावर होते आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं, जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा तुम पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही परमनंट करू. पण आजही आम्ही उपेक्षितच आहोत. आजपर्यंत आमची मागणी मान्य झालेली नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना आमची सगळ्या महिला कर्मचाऱ्यांची कळकळीची विनंती आहे की आम्हाला आजच्याच तारखेला, आज बारा बारा दोन हजार पंचवीस आहे, आम्हाला आजच्याच तारखेला परमनंटचं पत्र द्यावं, नाहीतर आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, हीच मायबाप सरकारला आमची विनंती आहे.
इस समय हमने आपको जोड़े रखा है महाराष्ट्र विधिमंडल के इस शीतकालीन सत्र के साथ जो नागपुर में चल रहा है.